नमस्कार, मी दिलीप काळबांडे, राहणार मुक्काम देवळी काळबांडे, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर. येत्या वीस तारखेला विधानसभेचे इलेक्शन आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये भाजपातर्फे समीरबाबू मेघे हे उमेदवार आहे. यांची ट यांची टर्म तीस तीस तिसरी आहे. परत माझ्या गावाचा जर विचार केला असता तर आजपर्यंत पंधरा वर्ष एक आमदार होते, आठ महिने मंत्री राहिले, त्याच्यानंतर दुसरे आमदार होते, पण आमच्या गावाला किंवा आमच्या परिसराला त्या भागात कोणतीही यांनी प्रगती केली आणि कोणतेही पाचही पैसे दिले नाही असे तरी मला तरी वाटते. पण माझ्या मते हे जे समीरबाबू मेघे हे विकास पुरुषच म्हणावं लागेल, कारण आमच्या गावाला एक तीस ते चाळीस वर्षापासूनचा पुलाचा प्रश्न होता, इतर काही प्रश्न होते. फार प्रत्येक पावसात तो पूल वाहून जात होता. प्रत्येकाला आपण विनंती करत होतो, पण कोणत्याही नेत्याने त्याकडे लक्ष नाही दिले. परंतु मे महिन्यात, मागील मे महिन्यात हे समीर मे समीर मेघे साहेब आमच्या भूमिपूजनाला आले एका सभागृहाच्या, आणि तिथं आम्ही विनंती केली की तिथे म्हटलं की बा हा पूल वाहून जातो. यांनी म्हटलं की बा येत्या पावसाळी अधिवेशनात मी तुमचा पूल मंजूर करून देईन. त्या ज्याप्रमाणे हे बोलले त्याप्रमाणे तीन कोटीचा पूल हा सप्टेंबरमध्ये मंजूर करून दिला आणि वर्क ऑर्डर करून डिसेंबरमध्ये फार त्याचा डिसेंबरपर्यंत पूर्ण तो वाहतुकीला मोका केला. म्हणजे आणि तेच नाही, परंतु माझ्या गावाला एक कोटी पंच्याहत्तर लाखाचा एक बंधारा दिला आणि परत रोडसाठी पन्नास साठ ते सात सत्तर रोड आणि नाल्यासाठी असा त्यांनी साठ ते सत्तर हजार साठ ते सात सत्तर लाख रुपये दिले. परत आजूबाजूच्या गावाला परत दिले आणि इतर गावासाठी दिले. म्हणजे माझं तर असं मत आहे की या यासारखा आमदार जर आपण निवडून दिला नाही तर तर आपण कोणत्या आमदाराला दिला पाहिजे? आणि की ज्या जे आमदार तीस पंधरा वर्षे होते, नंतर दुसरे आमदार होते पाच वर्षे होते, या आमदाराने कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही. परत माझ्या मते तर असं लक्षात आलं आहे की यांचा एक पंचवीस पंधराचा फंड यांना माहीतसुद्धा नाही. मी ज्या आमदाराला जेव्हा भेटलो समीरभाऊ मेघेंना, तेव्हा मला मला सुद्धा पंचवीस पंधरा म्हणजे काय आहे योजना हे हे सुद्धा माहीत झाली. आणि त्या फंडातून सुद्धा मला या समीरबाबू मेघेंनी त्या परिसरात माझ्यामुळे असं दुसऱ्याही गावात पैसा दिला, खैरीला दिला, गौरायला दिला, थोडीफार डिगडो पांडे ज्या तिथे हे येत होता, पूर येत होता, तिथं ते प्रोटेक्शन वाल मंजूर केली, तात्काळ ते बांधली, अशा प्रकारे अनेक कामं केले. म्हणून माझ्या मते आणि मी माझ्या गावकऱ्या आणि माझ्या अडेगाव खडकी सर्कलमधील लोकांना आणि इतर लोकांना विनंती करीन की आपण समीर बाबू मेघेला भरघोस मताने निवडून द्यावे, ही मी ही सगळ्या लोकांना मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द मी इथेच थांबवतो.